कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
मौजे लहान येथील सरपंच श्री तातेराव भीमराव कोरडे पाटील यांच्या हॉटेल न्यू वृंदावन फॅमिली गार्डन रेस्टॉरंटचे उद्घाटन महंत गुरु जीवनादासजी महाराज आणि लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. वसमत शहरात व्हेज खाणाऱ्या लोकांसाठी लहान येथील सरपंच तातेराव कोरडे पाटील आणि गौरव जाधव, आर्या ॲग्रो सेंटर वसमत यांनी न्यू वृंदावन फॅमिली गार्डन रेस्टॉरंट pure veg ह्या हॉटेलची सुरुवात करून नवीन व्यवसायाला सुरुवात केली. अगदी योग्य दरात स्वादिष्ट चव पाहिजे असेल तर न्यू वृंदावन फॅमिली गार्डन रेस्टॉरंट येथे भोजनाचा आस्वाद घ्यायला विसरू नका. या प्रसंगी वसमत तालुक्यातील सर्व नेते, कार्यकर्ते, अधिकारी, कर्मचारी, पाहुणे मंडळी, नातेवाईक, मित्र यांची ह्या कार्यक्रमाला उपस्थिती होती. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
आज या वृंदावन हॉटेलच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुण सुद्धा ग्रामपंचायतची सरपंचकी करत करत नवीन नवीन व्यवसायाकडे वळलेले. त्यामध्ये आमचे काळे साहेबांचं अगोदर प्युअर व्हेजचं हॉटेल होतं, बिअर बारचं हॉटेल होतं, पण आता ग्रामीण भागातील मुलं सुद्धा या व्यवसायाकडे वळत आहेत. मी निश्चित आमच्या तातेराव कोरडे यांनी त्याच्यामध्ये सुरुवात केलेली आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो व या नवीन व्यवसायाची अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने भरभराट होईल ही अपेक्षा ठेवतो व आम्हालाही सगळ्यांना इथं बोलून आमचा मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल तातेरावजी कोरडे पाटील लहानकर व गौरव जाधव यांचे मी मनस्वी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.